आपला गुरु आपल्याला काय सांगतोय आणि त्याचं मूल्यांकन कुठल्या गुरुने केलंय का आजपर्यंत?
नाही. मला तरी
मग का नाही केलं? कारण गुरुच अर्धवट असल्यामुळं त्याचं मूल्यांकन पण अर्धवट राहिलं.
मग आपली जी चर्चा सुरू झाली होती, मोक्ष हा विषय आपला आजचा होता. मग या सगळ्या गोष्टींनी मोक्ष मिळतो का? कन्फर्म आहे का?
नाही.
अजूनही
कस काय मोक्ष मिळेल? जर तुमचा गुरु जर तुमचं सिलेबसच जर व्यवस्थित तुम्हाला जर देत नसेल तर तुमचा मोक्ष कसा काय होणार?
मग santrampaljimaharaj जी भक्ती सांगतात त्यांनी मोक्ष होतो का?
हा, तो सरळ होतो, त्याचा मार्ग सरळ आहे. रामपाल महाराजांनी तुम्हाला जसं 15व्या अध्यायाचा पहिला श्लोक पासून चौथ्या श्लोक मध्ये तुम्हाला संताची ओळख सांगितली, तसंच 17व्या अध्यायाच्या 23व्या श्लोक मध्ये तुम्हाला अमर होण्याचा मंत्र सांगितलाय.
बरोबर. भगवद्गीतेमध्ये आहे.
हा, भगवद्गीतेमध्ये आहे. मग तो अमर मंत्र आजपर्यंतच्या कुठल्या का लोक तुमच्या संतांनी सांगितला नाही? का नाही सांगितला? कारण तो अमर मंत्र ह्यांना माहिती नाही. अमर मंत्रच कशाला म्हणतात?
नाही, हा पण मोठा प्रश्न आहे. आता राधे राधे काही लोक म्हणतात, पण भगवद्गीतेमध्ये माझ्या मते राधे राधे कुठेच दिलेलं नाहीये.
नाही नाही, ते भगवद्गीतेमध्ये 17 अध्यायाच्या 23व्या श्लोकामध्ये जे ओम तत्सत इति निर्देशा जो ओवी आहे त्या ओवीचा अर्थ आतापर्यंतच्या पृथ्वीवरल्या रामपाल महाराजाला जर सोडलं तर कुठल्याच तुमच्या साधू संताला सांगता नाही आला.
आणि santrampaljimaharajनी ते प्रूफ करून दाखवलंय.
आणि तू तेच प्रश्न, तेच भगवद्गीता आणि त्याच भगवद्गीतेतलं त्याच हिंदू धर्माच्या सगळ्या संताला आत्ता डोळे उघडले, आम्ही कुठं, आम्ही काय केलो, आमचा जन्म वाया गेला. आता आम्ही जर समजा हे जर असं आहे म्हटलं तर जनता जोड्यानं हानती. मग आजपर्यंत तू का नाही सांगितला? मग आम्हाला का चक्रात घातला?
म्हणजे जे दुसरे गुरु आहेत ते.
हे दुसरे गुरु, आता दुसरे गुरु भ्रमित आहेत. आता जर समजा ह्या लोकांना जर मी म्हणलो, ए बाबा आतापर्यंत केलेलं 20 वर्षाचं ज्ञान माझं खोटं आहे आणि मी तुमच्या पाया पडतो, मला आजपर्यंत काहीच माहित नाही आणि मी काहीच केलं नाही, मी चुकलो जर म्हणलं तर तिथं ह्याला पार तोडून मोडून मोकळं करतील. कारण त्यांना ह्यांनी अंधारात ठेवलंय.
बरोबर आहे.
अंधारात ठेवून ह्या जी सामान्य लोकांना काय पाहिजे की त्याच्या संसारात सुख, समाधान, लाभ पाहिजे.
म्हणजे लाभ पाहिजे.
आता आम्ही कशासाठी रामपाल महाराजाकडे जातो की बाबा आमच्या संसारात सुख शांती आली पाहिजे, सगळ्याच सगळ्याच गोष्टी ज्या वेळेस एखाद्या गुरुचे आपण दर्शन घेतो त्यावेळेस काहीतरी अपेक्षेनं माणूस जाते की बाबा माझ्या लेकराचं चांगलं होऊ दे, माझा संसार चांगला होऊ दे, मला रोज माझा नवरा दारू पिऊन मारतो, रोज येऊन हे तर सगळ्या काही गोष्टी म्हणजे हे ज्या कुरीती जे आहेत, म्हणजे जे सगळ्या अडचणी आहेत ती अडचणी सुटल म्हणून माणूस जाऊन कुण्यातरी संताच्या, कुण्यातरी भक्ताच्या, कुणातरी देवाच्या, कुणाच्या तर आश्रयाला जातो.
म्हणजे आर्थिक लाभ, सामाजिक लाभ, शारीरिक लाभ, बरोबर. दारात जातो.
कारण त्याच्यामधनं काहीतरी ह्याला थोडी सूट मिळावं. मग आजपर्यंत सूट का नाही भेटली? तर ह्यांचं ज्ञानच जर चुकीचं असेल ते आपल्याला संसारात कसं काय सुख भेटल? मग तसं जर सुख भेटलं तुमच्या संतांना तर दाखवा, प्रूफ करून दाखवा. आमच्याकडे आम्ही प्रूफ करून दाखवतो. तुमची संसारातली कसली अडचण राहू द्या, तुम्हाला किती मोठा रोग राहू द्या, तुम्हाला किती मोठी अडचण राहू द्या, तुम्हाला किती मोठी आर्थिक अडचण राहू द्या, तुमचं काय लेकरू होत नसलं लेकरू सांगा, काय तुमच्या जी काय तुमच्या जीवनात अडचण असेल ते आमच्या गुरुला सांगा. जर त्या गुरु आमच्या गुरुकडनं जर ते काम नाही झालं, नका करू.
म्हणजे संत रामपालजी महाराज कुठलं औषध वगैरे देतात का काय मग?
नाही, औषध नाही. रामपाल महाराजाचा जो विधी आहे तो विधी शास्त्रानुसार प्रूफ आहे.
म्हणजे भक्ती मार्गच देतात, म्हणजे नाम दीक्षा देऊनच, म्हणजे नाम दीक्षाच एक प्रकारची त्यांची मेडिसिन.
ज्या वेळेस मला नामदीक्षा दिली, आता बघा तुम्ही मला प्रश्न काय केला की तुम्हाला नामदीक्षा तुम्ही घेतली, काय तुम्हाला सुख झालं किंवा काय तुम्हाला त्याच्यातनं फायदा झाला. बघा आता ह्याच्यातून मला काय फायदा झाला, ज्या वेळेस मला नामदीक्षा दिली त्यावेळेस मी माझे 50 वर्ष, ज्या दिवशी मी नामदीक्षा घेतलो त्यावेळेस मी 49 वर्षाचा होतो. माझे 49 वर्ष वाया गेले. का वाया गेले? ज्या महादेवाला मी जाऊन दुधाचा अभिषेक करायचा, ज्या महादेवाला प्रत्येक सोमवारी, प्रत्येक श्रावण सोमवारी पहिला अभिषेक माझा राहायचा, त्या महादेवाचं नाव मला आजपर्यंत 49 वर्ष झाले त्या महादेवा.